क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शनमधील विकृत्या किंवा रोग. क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शन म्हणजे फोरॅमन मॅग्नम, आपल्या कवटीचा तळाचा भाग, मज्जारज्जूचा वरचा भाग आणि त्याचबरोबर मानेचं पहिलं आणि दुसरं हाड, तर ह्या सगळ्या भागांनी तयार होतो क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शनचा भाग. बऱ्याच वेळा क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शनचे आजार असतात, हे जन्मजात असतात, पण त्याचबरोबर काही ॲक्वायर्ड म्हणजे मोठेपणामध्ये सुद्धा अशा ठिकाणी आजार होऊ शकतात. युज्वली ह्या आजारामध्ये जी काही लक्षणं दिसतात त्याचं मुख्य कारण म्हणजे जो तिथं छोटा मेंदू असतो किंवा सर्वायकल कार्डचा जो वरचा पार्ट असतो तर त्या ठिकाणी पडणारा दाब, त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्या काही रक्तवाहिन्या असतात तर त्याच्यावर प्रेशर पडल्यामुळं जी काही व्हर्टिब्रोबेसिलर इनसफिशियन्सी होते, म्हणजे त्या रक्तवाहिन्यामधून मेंदूला किंवा ब्रेनस्टेमला किंवा छोट्या मेंदू ज्याला आपण म्हणतो तर तिथं रक्तपुरवठा कमी होणं, हे सुद्धा या ठिकाणी होणाऱ्या आजारामध्ये दिसणारं प्रमुख लक्षण आहे. त्याचबरोबर ह्या भागामध्ये जे काही कॉम्प्रेशन होतं किंवा क्राउडिंग होतं तर त्यामुळं सेरेबलम किंवा ब्रेनस्टेम ह्याच्यासाठी असणारी जागाही खूप कमी होते. त्यामुळं सेरेबलर आणि ब्रेनस्टेम डिसफंक्शन म्हणजे छोटा मेंदूचं जे काही काम आहे तर त्याच्यामध्ये होणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामुळं काही वेळा तोल जाणं किंवा मान दुखणं किंवा हातापायाची ताकद कमी होणं, मलमूत्राचा कंट्रोल कमी होणं, अशा पद्धतीची जी लक्षणं आहेत ती प्रामुख्याने क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शन ह्या ठिकाणी असणाऱ्या आजारामुळे होऊ शकतात.
नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे.
न्यूरल टिश्यू हा लवचिक असतो, पण त्याच्यावर जर कॉम्प्रेशन पडलं तर काही वेळा डेफिसिट्स निर्माण होऊ शकतात. क्रॅनिओसर्वायकल जंक्शन विकृतीमुळे मानेच्या मणक्याचा कणा किंवा ब्रेनस्टेम यावर कॉम्प्रेशन येऊ शकतं. आता ह्याच्यामध्ये कोणकोणत्या डिफॉर्मिटीज येतात तर त्यामध्ये ॲटलस आणि ऑक्सिपिटल बोन म्हणजे मणक्याचं पहिलं आणि दुसरं हाड ह्यांचं ॲबनॉर्मली फ्युजन होणं, त्याचबरोबर बेसिलर इन्व्हेजनेशन म्हणजे मणक्याच्या दुसरा जो मणका आहे तर त्याचा हाड आहे तो कवटीमध्ये घुसणं, ॲटलँटोॲक्सियल सबलोकेशन किंवा डिसलोकेशन म्हणजे पहिला आणि दुसरा मणका सरकणं, जन्मजात क्लिपल फील विकृती असणं किंवा प्लॅटिबेसिया म्हणजे कवटीचा पाया सपाट असणं, अशा काही आजारांचा समावेश होतो. क्रॅनिओसर्वायकल जंक्शन विकृती ज्या अनेक आहेत तर त्याच्यामध्ये काही जन्मजात असू शकतात तर काही वेळा त्या ॲक्वायर्ड म्हणजे मोठेपणीसुद्धा होऊ शकतात.
जन्मजात विकृतीमध्ये ॲटलस ॲसिमिलेशन म्हणजे ॲटलस किंवा पहिलं जे मणक्याचं हाड आहे ते कवटीला जुळून जाणं, ॲटलस हायपोप्लाझिया म्हणजे पहिलं मणक्याचं हाड हे तयार न होणं, बेसिलर इन्व्हेजनेशन किंवा जन्मजात क्लिपेलफिल विकृती, ऑस ओडोन्टायडिनम, प्लॅटिबेसिया आणि कायरी मॉलफॉर्मेशन. त्याचबरोबर ॲक्वायर्ड कारणामध्ये म्हणजे जी काही मोठेपणी किंवा पुढच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या डिफॉर्मिटी होऊ शकतात, त्याच्यामध्ये ह्या CV junction म्हणजे क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शनच्या ठिकाणी इजा होणं किंवा संधिवातामुळे तिथल्या हाडांची झीज होणं, तिथे एखादा ट्यूमर तयार होणं, मेटास्टॅटिक ट्यूमर, तर ह्या सगळ्या गोष्टींचा अधिग्रहित म्हणजे ॲक्वायर्ड कारणामध्ये परिणाम. क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शनमध्ये ज्या काही मोठेपणी इजा किंवा आजार होऊ शकतात त्याच्यामध्ये तिथल्या हाडांना इजा होणं, संधिवातामुळे तिथल्या हाडांची झीज होणं किंवा त्या ठिकाणी एखादा ट्यूमर तयार होणं किंवा तिथे एखाद्या कॅन्सरचा मेटास्टासिस येणं. त्याचबरोबर क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शनमध्ये जे काही भाग येतात, उदाहरणार्थ हाड येत असेल, मज्जारज्जू येत असेल, नसा येत असेल, ह्याच्यापासून मेंदूच्या किंवा मणक्याच्या गाठी तयार होणं. क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शनमध्ये ज्या काही विकृती होतात तर त्याची प्रामुख्याने लक्षणं आणि चिन्ह जे असतात तर त्याच्यामध्ये मानदुखी, डोकेदुखी, हातामध्ये दुखणं, पाठीचा कणा दाबल्या जाण्याची लक्षणं दिसणं, हातापायामध्ये स्पास्टिक पॅरेसिस होणं, संवेदना बिघडणं, अनेकदा पायामध्ये किंवा पाठीला मुंग्या येणं, वेदना आणि तापमान यांच्या संवेदना शरीरावर कमी होणं ही लक्षणं असतात. ब्रेनस्टेम किंवा क्रॅनियल जे मज्जातंतू असतात तर त्याच्या कमतरतेमुळं जी लक्षणं दिसतात तर त्याच्यामध्ये आपण झोपेत असताना आपली श्वसनक्रिया बंद होणं, इंटरन्यूक्लिअर ऑफ्थॅल्मोप्लेजिया म्हणजे डोळ्यांच्या हालचालीवर मर्यादा येणं, डाऊनबीट निस्टॅगमस म्हणजे डोळ्यामध्ये कंपनं जाणवणं, बोलण्यामध्ये अडथळा येणं, गिळण्यात त्रास होणं किंवा व्हर्टिब्रोबेसिलर इस्केमिया म्हणजे छोट्या मेंदूला होणारा रक्तपुरवठा कमी होणं, मधूनमधून अंधारी किंवा चक्कर येणं, सिरिंगोमायलिया म्हणजे स्पायनल कॉर्डच्या मध्यभागी पोकळी निर्माण होणं, सेगमेंटल फ्लॅसिड कमकुवतपणा म्हणजे स्नायूंच्या ठराविक भागामधली ताकद कमी होणं, मान आणि पाठीच्या व मानेच्या वरच्या बाजूच्या पृष्ठभागावर वेदना किंवा तापमान ह्यांच्या संवेदना कमी होणं, तर अशी लक्षणं दिसू शकतात.
क्रॅनिओव्हर्टिब्रल ॲनॉमली ह्यांचं निदान करण्यासाठी प्रामुख्याने दोन गोष्टी वापरल्या जातात. एकतर MRI
ज्याच्यामध्ये मज्जारज्जू किती प्रमाणामध्ये दाबला गेलेला आहे ह्याचं प्रामुख्यानं निदान केलं जातं. त्याचबरोबर जर रक्तवाहिन्या ह्याच्यामध्ये कुठेही दाबल्या गेलेल्या असतील तर MRIमध्येच अँजिओग्राफी केली जाते. एक्झॅक्ट आपल्याला रक्तवाहिनी ह्या भागामधून कशी कुठून गेलेली आहे आणि ती रक्तवाहिनी किती आकुंचन पावलेली आहे किंवा मेंदूच्या कुठल्या भागामध्ये रक्तपुरवठा कमी होत आहे हे निदान आपल्याला ह्या बाजूनं म्हणजे MRI angiography करून आपल्याला करता येतं. दुसरी सगळ्यात महत्त्वाची तपासणी म्हणजे CT scan. CV जंक्शनचा CT scan हा 3 पोझिशनमध्ये केला जातो, म्हणजे मान वाकवून, मान सरळ करून आणि मान मागे घेऊन, ज्याला आम्ही फ्लेक्झन, न्यूट्रल आणि एक्सटेन्शन असं म्हणतो. CT scan हा मुख्यत्वे करून हाडांची पॅथॉलॉजी ओळखण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर डायनॅमिक CT scan केल्यामुळं एक्झॅक्ट कुठल्या पोझिशनमध्ये मानेच्या मज्जारज्जूवर दाब पडतोय, त्याचबरोबर कुठल्या कंडिशनमध्ये हाडा जे असतात तर त्याच्यामध्ये इनस्टॅबिलिटी आहे, तर हे आपल्याला CT स्कॅनवर एक्झॅक्ट कळतं. CT scan आणि MRI त्याचबरोबर अँजिओग्राफी हे निदान झाल्यानंतर रुग्णाला पुढील उपचारासाठी प्लॅन ठरवला जातो. पुढील उपचारामध्ये प्रामुख्याने शस्त्रक्रिया हा मुख्य उपचार असतो. बऱ्याच केसेसमध्ये ह्याच्यामध्ये शस्त्रक्रियेचे वेगवेगळे टाईप्स असतात. प्रामुख्याने जर छोट्या मेंदूचा भाग किंवा मज्जारज्जूचा भाग जर दाबला जात असेल तर डिकॉम्प्रेशन हा एक शस्त्रक्रियेचा भाग असतो, ज्याच्यामध्ये खालच्या बाजूचा कवटीचा भाग किंवा फोरॅमन मॅग्नमचा भाग, त्याचबरोबर वरचे जे मणके आहेत, पहिला किंवा दुसरा मणका असेल तर ह्याचा पोस्टेरियरचा म्हणजे मागच्या बाजूचा भाग हा काढला जातो की जेणेकरून मज्जारज्जू किंवा स्पायनल कॉर्ड किंवा जो ब्रेनस्टेम आहे ह्याच्यावर जो काही दाब पडलेला आहे तर तो दाब काही प्रमाणामध्ये त्याच्यामुळं कमी होतो. त्याचबरोबर रिडक्शन हा या शस्त्रक्रियेचा दुसरा महत्त्वाचा भाग असतो. रिडक्शनमध्ये जे काही मणके एकमेकावरून सरकलेले असतात किंवा कवटी आणि मज्जारज्जू किंवा मणके ह्यांचा जो तोल बिघडलेला असतो तर तो अलाईन करणं म्हणजे एका लाईनमध्ये आणणं हा रिडक्शनचा एक भाग असतो. ह्याच्यामध्ये पहिला आणि दुसरा मणका हा प्रामुख्याने एका अलाइनमेंटमध्ये जी अलाइनमेंट अगोदर बिघडलेली असते तर ते व्यवस्थित अलाइनमेंटमध्ये आणणं हे रिडक्शन करण्याचा मुख्य हेतू असतो. आणि तिसरा शस्त्रक्रियेचा महत्त्वाचा भाग म्हणजे फिक्सेशन. जेव्हा आपण मणके एकमेकापासून हलवतो किंवा रिड्यूस करून त्यांना एका अलाइनमेंटमध्ये आणतो तर ते त्याच पोझिशनमध्ये राहणं हे विदाऊट फिक्सेशन अशक्य असतं. जर आपण फिक्सेशन केलं नाही तर पुन्हा ते पूर्ववत ओरिजिनल पोझिशनमध्ये जातील आणि पुन्हा मज्जारज्जूवर किंवा ब्रेनस्टेमवर, छोट्या मेंदूवर दाब पडण्याची शक्यता असते. तर हे रिडक्शन फिक्स करण्यासाठी आपल्याला पहिला, दुसरा मणका, त्याचबरोबर कवटीचा तळाचा भाग ह्या ठिकाणी आपल्याला स्क्रू आणि रॉड ह्याची असेंब्ली करून हे फिक्स करणं गरजेचं असतं. ह्याला फिक्सेशन असं म्हणतात. सो डिकॉम्प्रेशन, रिडक्शन आणि फिक्सेशन हे तीन विषय क्रॅनिओव्हर्टिब्रल जंक्शन ह्या सर्जरीच्या बाबतीमध्ये महत्त्वाचे मानले जातात.